निळ्या पट्टीचे पैलवान चला लवकर. निळी पट्टी ताबडतोब या आखाड्यात. हो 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 शाबास आहे हलगी बहादर. अशोक गोविंद पहिला पुकार. तीन पुकारा दिला नंतर तुम्ही हजर नसाल तर हजर असलेल्या पैलवानाला विजयी घोषित करण्यात येत आहे. अशोक गोविंद दुसरा पुकार. अशोक पांडुरंग गोविंद सेकंड कॉल आहे का? असलेल्याची नोंद तर देतोय का? आणि अशोक गोविंद तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर आहे का? इतका वेळ लागतोय का?
हॅलो.
आणि प्रतिस्पर्धी हजर नसल्यामुळं तीन पुकारा देऊन सुद्धा हजर नाही, तेव्हा लाल पट्टीच्या पैलवानाला विजयी घोषित करण्यात येत आहे.
गौरव जाधव सांगली रेड पट्टी. गौरव जाधव सांगली रेड पट्टी. समाधान.
रेड पट्टी, अरविंद पाटील कोल्हापूर ब्ल्यू पट्टी. या सर्व पैलवानांनी आखाडा क्रमांक दोन इथे हजर राहायचं आहे. पहिली कुस्ती पंढरी दलवी शहापूर रेड पट्टी, रज्जाक फक्की पालघर ब्ल्यू पट्टी.
चालू कुस्तीनंतर आखाडा क्रमांक एक वर भावेश प्रदीप दिवा आंबिस्ते आणि हेमंत बाबरे जव्हार. चला ताबडतोब. भावेश दिवा लाल पट्टी बांधा आणि हेमंत बाबरे जव्हार ब्लू पट्टी बांधा. जितेश सावंत आंबिस्ते लाल पट्टी, किशन जंगली जामसर ब्लू पट्टी.
परत तीन मिनिट अशी कुस्ती असते. एकच्या पंचाचा निर्णय, गुणफलक हलता झाला आणि ढाक लावलेले आहे. चार गुणाची कमाई केली ढाकेवरती. गुण कधी किती दिले जातात ते पंचांना सर्व ज्ञान असतं. एकच्या उचलण्याचा परत प्रयत्न. झटापटीची कुस्ती चालू आहे, चांगली कुस्ती, अशी कुस्ती चालू आहे. अजून सुद्धा पाणी महाराज. सुंदर कुस्ती चालू आहे. चला कुस्ती करा. वेळ कुणासाठी थांबत नसते. वक्त किसी का इंतजार नहीं करता बेटा. समय बड़ा बलवान होता है, समय किसी का गुलाम नहीं होता, वो चलता ही रहता है. भगवान सब कुछ देता है, किसी को समय बढ़कर नहीं देता. झोळी झोळी बांधलेली आहे आणि झोळी डावावरती पैलवान विजय झालेला आहे लाल पट्टीचा.
पट्टी रज्जाक फक्की पालघर. रज्जाक फक्की आहे का?
जितेंद्र सावंत.
चालू कुस्तीनंतर स्वास्तिक वाकडे भिवंडी रेड पट्टी आणि मंदार पाटील ठाणे ब्ल्यू पट्टी.
काय नाव आहे? नाव कुठे दिलं? तयारी ब्लू पट्टी बंद. हा, कोण आला पेलवान? जितेंद्र ना?
त्याचा करतो का बरोबर.
हॅलो, आखाडा नंबर दोन सुरुवात होतोय. शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा.
किसन जंगले,
शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीची कुमारा. ज्ञानदेवी रचला पाया तुका झालासे कळस म्हणलेला आहे. संत परंपरेतले कळस असणारे जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात शरण शरण हनुमंता. शक्ती युक्ती नीती भक्ती सगळं म्हणजे हनुमान.
जी जितेंद्र हात वर कर.
शक्ती युक्तीचे नीतिभक्तीचे बोला,
किसन, जितेंद्र सावंत, किसन बरोबर.
ह्याला विजय घोषित केलं काय? पंढरी दळवी शहापूर लाल पट्टी, आखाडा नंबर दोन वरती चला. पंढरी दळवी, बरोबर. रज्जाक फकीर पालघर, पंढरी दळवी शहापूर दुसरा पुकार. रज्जाक फकीर पालघर दुसरा पुकार. दोन्ही पैलवानला दोन दोन पुकारा दिलेला आहे. दोघे जर हजर नसतील तर दोन्ही स्पर्धेतून बाद होतील. पंढरी दळवी शहापूर आज चला.
किसन जंगली,
किसन जंगले विजयी झालेला आहे.
गणेश बाबरे.
गणेश.